बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार आणि लूटमार शिगेला, भारत सरकारने तातडीने हस्तक्षेप करावा, अमरावती निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. बांगलादेशात हिंदू अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचार आणि हिंसाचाराच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. मंदिरांवरील हल्ले, हिंदू समाजाच्या मालमत्तेची लूटमार आणि महिलांवरील अत्याचार अशा घटना गंभीर आणि चिंताजनक बनल्या. या सुनियोजित हल्ल्यांमुळे बांगलादेशातील हिंदू समाजाचं जीवन असुरक्षित झालं आहे. ही परिस्थिती केवळ बांगलादेशपुरती मर्यादित नाही, तर भारत सरकारसाठीही हा गंभीर चिंता निर्माण करणारा विषय आहे. भारत सरकारने तातडीने हस्तक्षेप करून बांगलादेश सरकारवर दबाव आणावा, ज्यामुळे हिंदू अल्पसंख्याकांची सुरक्षा सुनिश्चित होऊ शकेल. या अत्याचारांचा कायदेशीर विरोध करणाऱ्या इस्कॉनचे प्रमुख स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांना देशद्रोहांच्या खोट्या आरोपांखाली अटक करण्यात आली आहे. ही घटना बांगलादेशातील हिंदूंचा आवाज दडपण्याचा प्रयत्न आहे. अमरावती येथे हिंदू जनजागृती समिती आणि इतर हिंदुत्वनिष्ठ संघटनांनी निवासी उपजिल्हाधिकारी श्री अनिल भटकर यांना या संदर्भात निवेदन सादर करून भारत सरकारकडे पुढील मागण्या केल्या आहेत, ज्यामध्ये स्वामी चिन्मय कृष्णदास यांची तत्काळ सुटका, धार्मिक आणि मानवी हक्कांचे रक्षण, संयुक्त राष्ट्र आणि इतर आंतरराष्ट्रीय संघटनांच्या मदतीने बांगलादेशातील हिंदूंचे अधिकार सुनिश्चित करणे, बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांच्या सुरक्षेसाठी विशेष कायदा लागू करण्यासाठी प्रयत्न करणे अशा विविध मागण्या या निवेदनात करण्यात आल्या आहेत. हिंदू जनजागृती समितीचे समन्वयक निलेश टवलारे यांनी या संदर्भात सांगितले की भारत सरकारने तातडीने हस्तक्षेप करून बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार थांबवावेत आणि बांगलादेश सरकारवर दबाव आणावा. निवेदन सादर करतेवेळी अनुप जयस्वाल, राज्य पदाधिकारी, महाराष्ट्र मंदिर महासंघ निलेश टवलारे, समन्वयक हिंदू जनजागृती समिती, हिंदू संघटक प्रदीप गर्गे, हिंदू जागरणच्या सौ रश्मी गांधी, हिंदू जनजागृती समितीचे कार्यकर्ते सर्वश्री विनोद सरकटे, रोहन ढोमणे, दिव्या ढोमणे, रंजना पांडे, अविनाश बोखडे, अविनाश बोडखे आदी यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी निलेश टवलारे, हिंदू जनजागृती समिती जिल्हा समन्वयक. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत माननीय गृहमंत्री व पंतप्रधान यांच्या नावे आम्ही निवेदन सादर करत आहोत. यामध्ये बांगलादेशमध्ये अजूनही हिंदूंवरचे अत्याचार थांबण्याचं नाव घेत नाही आहे. तेथील बहुसंख्य असलेले इस्लामिक अतिरेकी हे भारतामध्ये किंवा बांगलादेशमध्ये ज्याप्रमाणे अल्पसंख्याक हिंदूंवरती अत्याचार चालू आहे, याच्या विरोधामध्ये आम्ही केंद्र सरकारने बांगलादेशवरती दबाव निर्माण करून हिंदूंचं रक्षण करावं या मागणीसाठी आम्ही निवेदन दिलं आहे. यासोबतच तेथे हिंदूंना संघटित करणारे इस्कॉनचे चिन्मय स्वामी यांनासुद्धा त्यांची जी अटक करण्यात आली आहे, अनधिकृत अटक करण्यात आली आहे, त्यांचीही सुटका करावी. यासोबतच आंतरराष्ट्रीय दबाव तंत्र वापरून तेथील हिंदूंचं रक्षण करावं व बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूंच्या रक्षणासाठी कायदा बनवण्यात यावा व त्यांची जी काही हानी झाली आहे त्याची भरपाई करण्यात यावी, अशा आम्ही या निवेदनामध्ये मागण्या करत आहोत. सरकारने याविषयी तातडीने पावले उचलून याविषयी प्रयत्न करावे असं निवेदनात सादर करत आहोत. नमस्कार.